नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर देखील करायला विसरू नका. तर सध्या पावसाची स्थिती बघायला गेले तर गेले काही दिवस राज्यात पावसाने थोडीफार विश्रांती घेतली होती, परंतु पुन्हा राज्यात पावसाला आता जोरदार सुरुवात होणार आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये येत्या काही दिवसात पावसाची आपल्याला हजेरी लावताना दिसणार आहे. परंतु मुख्यतः बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये जोरदार पावसाचे वातावरण असल्यामुळे त्यालाच पुरेपूर फायदा हे कमी दाब तयार झाल्यामुळे भेटणार आहे. आता ह्याच कमी दाबांचा प्रभाव कुठेतरी राज्याच्या भागांमध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील पावसाची पुढील परिस्थिती कशी राहील, कोणकोणत्या भागात पावसाचा जोर हा कसा राहील, हा संपूर्ण अंदाज हा डिटेल वाईज घेणार आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट होते येत होते की आमच्या भागात कसा पाऊस आहे हे देखील सांगा. तर तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, न स्किप पर्यंत बघितला तर तुम्हाला संपूर्ण सविस्तर अंदाज हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. कारण की आपण महाराष्ट्रातील सर्व जे जिल्हे वगैरे असणार आहे त्या जिल्ह्यांचा संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की न स्किप करता करता बघा, म्हणजे तुम्हाला ह्या अंदाजाचा नक्की फायदा होईल. आता सध्या बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो, ढगाळ परिस्थिती आणि मेघगर्जना ही राज्यात वातावरणात पुरे पुरेपूर हवामान निर्माण झाल्यामुळे मुंबई, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर व विदर्भाचा संपूर्ण पट्टा, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग भाग वगळता राज्यात आपल्याला आता ढगाळ परिस्थिती दिसायला सुरुवात होईल आणि त्यालाच कुठेतरी पावसाच्या वातावरणात पोषक हवामान निर्माण झाल्यामुळे पावसाला देखील सुरुवात होण्याची शक्यता ही आजपासून अनेक मॉडेलांनी दाखवली आहे. आता हे मॉडेल कितपत प्रभाव टाकतात हे आपल्याला येत्या काळात समजेलच. परंतु मुख्यतः जो आता तुम्हाला सांगतो, जो पश्चिम महाराष्ट्रातला भाग असणार आहे, जो कोल्हापूर, सातारा, सांगली, पहिले पश्चिम महाराष्ट्रापासून आपण सुरुवात करू, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील बाकीच्या भागांचा अंदाज घेऊ. जो पश्चिम महाराष्ट्रातला भाग असणार आहे कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या भागात पावसाचा जोर हा येत्या काही काळात अधिक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो अकोला, नांदेड, वाशिम, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर नाशिकचा देखील काही भाग, अहिल्यानगर, मुंबई, कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, फलटण. आता ह्या भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर एकवीस तारखेला भाग बदलत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जामखेड, करमाळा, त्याचबरोबर इकडं सातारा, सांगली, सांगलीपर्यंत देखील कोल्हापूरला ह्या पावसाचा थोडा प्रभाव हा एकवीस तारखेला कमी आहे. परंतु तुम्ही ह्या मॅपच्या अंदाजात पाहू शकता की जो कमी दाब हा बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे तो दक्षिण भागात तयार झाला आहे, म्हणजे त्याचा कुठंतरी प्रभाव हा आपल्याला राज्यात पडताना दिसेल. आता संध्याकाळच्या सत्रामध्ये बघा, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली जो पश्चिम महाराष्ट्रातला जो पट्टा असणार आहे, आता सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये एका दोन ठिकाणी आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस होण्याची ही एकवीस तारखेला शक्यता आहे. या भागांमध्ये संध्याकाळच्या सत्रात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाट सहित जोरदार स्वरूपाचा पाऊस हा जो होणार आहे. आता या पावसाचा प्रभाव इकडं पार धाराशिवपर्यंत देखील राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पंढरपूरचा जो प परिसर असणार आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर म्हणजे जो ह्यो पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग असणार आहे, ह्या भागाला हा पाऊस व्यापणार आहे, हे देखील जाणून घ्या. आता पुन्हा काय होणार आहे, बावीस तारखेला ह्या वातावरणात आपल्याला थोडी वाढ होताना दिसते. आता बावीस तारखेला तुम्हाला सांगतो पुन्हा जो कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या पट्ट्यात आपल्याला पावसाचं वातावरण दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला अहिल्यानगरचा जो भाग असणार आहे आणि कोकण किनारपट्टी, पुण्याचा परिसर ह्या भागात आपल्याला थोडेफार प्रमाणात पावसाचं वातावरण दाखवले. राज्यात मात्र पावसाचं प्रमाण हे बावीस तारखेला कमी दाखवले, परंतु ह्या वातावरणात तेवीस तारखेपासून खूप मोठे बदल दिसायला सुरुवात होती, कारण की जे कमी दाब हे बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात तयार झाला आहे त्यांचा कुठेतरी प्रभाव हा भूभागावरती आपल्याला दिसायला सुरुवात होईल. आता तेवीस तारखेला तुम्हाला सांगतो मुंबई, कोकण किनारपट्टी संपूर्ण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, लातूर, नांदेड, त्याचबरोबर इकडे तुम्हाला सांगतो परभणी, बीड, त्याचबरोबर लातूरपर्यंत आणि जामखेड, करमाळा, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा तेवीस तारखेचा विषय झाला. म्हणजे ह्या तेवीस तारखेच्या दरम्यान आपल्याला जो हे पट्टा असणार आहे ह्या पट्ट्यात भाग बदलत एका दोन ठिकाणी जोरदार वे विजांचा कडकडाट, वादळी वारे असा पाऊस होण्याची शक्यता आहे. आता चोवीस तारखेला वातावरणात खूप मोठे बदल होतील. जो अरबी समुद्रात तीव्र कमी दाब तयार झाला आहे त्याचा प्रभाव कुठेतरी आपल्याला तेवीस तारखे चोवीस तारखेपासून दिसायला सुरुवात होईल. आता चोवीस तारखेपासून राज्यात मोठाले पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. हा पाऊस कुठेतरी काही ठिकाणी नुकसानकारक देखील ठरण्याची शक्यता आहे व काही ठिकाणी पिकांना फायदेशीर ठरण्याचा शक्यता आहे. आता तुम्हाला सांगतो सं सर्वप्रथम बघायला गेलं तर विदर्भाचा जो संपूर्ण भाग असणार आहे, विदर्भ, चंद्रपूर, गोंदिया, त्याचबरोबर वाशिम, इकडं मराठवाड्याचा विचार करायला गेलं तर तुम्हाला सांगतो जळगाव, अकोला, नांदेड, धाराशिव, लातूर, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडं करमाळा, बीड, त्याचबरोबर जामखेड, सोलापूर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रात ह्या पावसाचा प्रभाव हा आपल्याला तीव्र स्वरूपाचा दाखवला आहे ह्या मॉडेलांनी. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात येत्या काही काळामध्ये आपल्याला पुन्हा जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसणार आहे, हे देखील जाणून घ्या. आता जर तुमचा कोणता भाग कमेंट करून सांगा की सुटतोय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपण तो सांगायचा प्रयत्न करील. आता पंचवीस तारखेला देखील त्या कमी दाबांचा प्रभाव कुठेतरी राज्यात आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. पंचवीस तारखेला मुख्यतः पावसाचा जोर, पावसाची तीव्रता ही अधिक वाढणार आहे. अरबी समुद्रात जो कमी दाब तयार झाला आहे त्याचा कुठेतरी प्रभाव हा आपल्याला पंचवीस तारखेला राज्यात पडताना दिसेल. सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, बीड, त्याचबरोबर इकडं बारामती, दौंड, खेड, जुन्नर, इगतपुरी, वाडा म्हणजे उत्तर महाराष्ट्रापर्यंत. आता जिथं उत्तर महाराष्ट्रात आतापर्यंत पाऊस दाखवला नाही तिथं पण पाऊस पडणार आहे. संगमनेर, त्याचबरोबर इकडं घारगाव, उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर मालेगाव, नंदुरबार, धुळे ह्या सर्व पट्ट्यांमध्ये आणि खास करून ह्या पावसाचा प्रभाव मुख्यतः तुम्हाला सांगतो अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र ह्या भागांमध्ये आपल्याला पंचवीस तारखेला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसतील. आता हाच पाऊस पुन्हा भाग बदलन, आता म्हणजे संध्याकाळी भाग बदलन आणि संध्याकाळी जो मराठवाड्याचा राहिलेला पट्टा होता, जो विदर्भाचा राहिलेला पट्टा होता, ह्या भागामध्ये पाऊस आपल्याला पुन्हा हजेरी लावताना दिसन. या भागामध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसन. आता नांदेड, त्याचबरोबर वाशिम, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नाशिक, त्या नाशिकचा आपण विषय विषय घेतला, नागपूर, विदर्भाचा संपूर्ण भाग. आता मी तुम्हाला सांगतो, हे जो आपण भाग सांगितले, हे जो महाराष्ट्राचा परिसर सांगितला, ह्या परिसरामध्ये महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस पडणार आहे. परंतु फक्त जो बावीस, तेवीस, चोवीस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पाऊस आहे तोच पाऊस हा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पुन्हा विदर्भ, मराठवाडा व्यापायला सुरुवात करते. आता सव्वीस तारखेला तुम्ही पाहू शकता नांदेड, अकोला, जळगाव, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जो आजूबाजूचा परिसर असणार आहे, पलटण वगैरे, पैठण वगैरे, शेवगावपर्यंत, पार इकडं वाशिमपर्यंत, माळेगावपर्यंत, नाशिकपर्यंत आणि अहिल्यानगरचा देखील संपूर्ण भाग, श्रीरामपूर, त्याचबरोबर इकडं पुणे, नाशिक, जुन्नरपर्यंत, जुन्नरच्या पट्ट्यापर्यंत, दौंड, बारामती, त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं तर तुळजापूर, धाराशिव आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग असणार आहे या संपूर्ण भागामध्ये पाऊस हा सव्वीस तारखेला देखील आपल्याला हजेरी लावताना दिसत आहे. आता आपण संपूर्ण अंदाज हे डिटेल वाईज सांगतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी समजून घ्यायचे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जर काही आपलं राहत असेल तर कमेंट करून नक्की सांगायचे. आता तुम्हाला सांगतो, या पावसाचा कुठेतरी प्रभाव हा आपल्याला पडताना दिसतोय, म्हणजे राज्यात पावसाचा मुक्काम हा आपल्याला वाढताना दिसतोय, राज्यात पावसाचा जोर देखील वाढताना दिसतोय. आता ऑक्टोबर महिन्याचा जो शेवटचा आठवडा असणार आठवडा असणार आहे हा आठवडा मात्र पावसाचा राहणार आहे, कारण की त्याला मुख्यतः कारणीभूत कुठेतरी बंगालच्या उपसागरामध्ये होणारे एका पाठोमाग एक कमी दाब, बंगालच्या उपसागरात होणाऱ्या हालचाली राज्यात अवकाळी स्वरूपाचे पाऊस पाडताना आपल्याला दिसत आहे. सत्तावीस तारखेला देखील राज्यात सर्वदूर पावसाचा जोर हा कायम आपल्याला दिसत आहे. फक्त जो अहिल्यानगर पुणे पट्टा आहे ना, अहिल्यानगर पुणे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा कोल्हापूर, सातारा, सांगली, पंढरपूर, धाराशिव, बीड, त्याचबरोबर ह्या भागांपर्यंत ह्या भागांपर्यंत ह्या पावसाचा प्रभाव आपल्याला अधिक दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत सांगतो, अठ्ठावीस तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाब हा बंगालच्या उपसागरात तयार होतोय आणि त्याचा पण प्रभाव हा राज्यात आपल्याला होताना पुढच्या काळाखंडात दिसणार आहे. आणि अरबी समुद्रात जो कमी दाब हा तयार झाला, जी चक्राकार स्थिती तयार झाली आहे तिची दिशा आजूक देखील कुठं निश्चित झाली नाही, एकोणतीस तारखेपर्यंत देखील आपल्याला निश्चित होताना दिसत नाही. आणि त्याच कमी दाबाचा जो अरबी समुद्रात तयार झाला त्याचाच कुठेतरी प्रभाव राज्यात आपल्याला जो अहिल्यानगर, मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र आणि जो छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा जो परिसर आहे या परिसरात आपल्याला त्या चक्राकार स्थितीचा प्रभाव कुठं कुठंतरी पडताना दिसत आहे. आता मला एक गोष्ट सांगा, मी जो अंदाज तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांसाठी सांगतोय तो अंदाज जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कमेंटमधून फक्त एक चांगली कम कमेंट बॉक्समध्ये आपल्या एक चांगली कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला सांगतो एकोणतीस तारखेला देखील राज्यात आपल्याला पावसाचा जोर हा कायम दिसतोय. म्हणजे राज्यात आपल्याला पाऊस हा भाग बदलत उघडणार नाहीये, भाग बदलत पडणारच आहे. पावसाचा जोर हा आपल्याला राज्यात ऑक्टोबर महिन्याचा जो शेवटचा आठवडा असणार आहे या आठवड्यात देखील कायम असणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो दोन दिवसानंतर आपण राज्यातील संपूर्ण पाऊस कधी उघडणार ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहे. राज्यात थंडी कधी होणार आहे, थंडी कधी चालू होईल, त्यानंतर कसं काय, म्हणजे या सगळ्या गोष्टींवरती आपण दोन दिवसाच्या नंतर आपण एक व्हिडिओ करणार आहे. त्याच्यात आपल्याला संपूर्ण डिटेल वाईज सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. आता तुम्हाला त्याच्यामुळं तुम्ही नक्की व्हिडिओला शेवटपर्यंत बघत जा. म्हणजे याचाच फायदा होतो की आपण जे भाग सांगत असतो त्या भागांचा कुठेतरी समावेश, म्हणजे जे भाग राहतात असं वाटतं की शेतकऱ्यांना आमचा भाग राहिला नाही, असं नाही आहे, त्या भागाचा समावेश व्हिडिओमध्ये कोणत्या ना कोणत्या याच्यात केलेला असतो. तर तुम्ही पाहू शकता एक तारखेपर्यंत देखील आपल्याला राज्यात पाऊस हा कायम दिसतोय भाग बदलत, परंतु जो जोर हा ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवड्यात होता तो जोर मात्र एक तारखेच्या नंतर कमी झालेला दिसेल. म्हणजे एक तारखेच्या नंतर तेवढ्या जोराने पाऊस राज्यात आता पडणार नाही. अवकाळी स्वरूपाचे पाऊस येणार, परंतु जो अरबी समुद्रात कमी दाब होता तो मात्र निघून जाईल. त्याच्यामुळं आता विषय काय झाला, जोरदार स्वरूपाचे राज्यात पाऊस का पडणार हे देखील सांगतो मी तुम्हाला. कारण की दोन्ही महासागरांमध्ये कमी कमी दाब आहे, दोन्ही महासागरांमध्ये चक्राकार स्थिती आहे, त्याच्यामध्ये डब्ल्यू डी बनल्यामुळे याचाच कुठेतरी फायदा हा हवामानास पोषक हा म्हणजे पावसासाठी पोषक वातावरणास होतोय आणि त्याच वातावरणामुळे राज्यात पाऊस पडणार आहे का जोरदार स्वरूपाचे पाऊस येत्या काही काळामध्ये पडण्याची शक्यता आहे. परंतु चार तारखेच्या नंतर तुम्हाला सांगतो पावसाचा जोर हा आपल्याला कमी होताना दिसेल, कारण की चार तारखेला लाचचा कमी दाब माझ्या अंदाजे बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि त्याच्यानंतर हलके कमी दाब तयार होतील, ते दक्षिण भारतापुरते मर्यादित राहतील. तर धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय बळीराजा, जय महाराष्ट्र.